आपले आरोग्य आपली जबाबदारी. आरोग्य टिप्स, डॉक्टरांचे मार्गदर्शन, आजार उपचार, योगा, व्यायाम, आरोग्य चाचण्यांची माहिती. आपल्या चॅनलला Subscribe करायला विसरू नका. प्रश्नांची गर्दी, बातम्यांची सततची धावपळ आणि जबाबदाऱ्यांचे उंच पर्वत याच गोंधळातही स्वतःला शिस्तीत घडवणारा एक व्यक्ती, सारथी समाचारचे संपादक संगमजी कोटलवार. समाजासाठी आवाज उठवताना स्वतःच्या आरोग्याचा आवाजही तितकाच महत्त्वाचा मानणारे, दररोजच्या व्यस्त वेळापत्रकातून पंचेचाळीस मिनिटे व्यायामासाठी स्वतःला देऊन फिटनेसचा सुंदर आदर्श जगणारे. ही फक्त सवय नाही, हा एक प्रेरणादायी जीवन दृष्टिकोन आहे. संगमजी जे सांगतात ते स्वतःच्या आयुष्यात सिद्ध करून दाखवतात.
लातूरातील प्रसिद्ध संपादक, पत्रकार, सारथी समाचाराचे संपादक, अतिशय पत्रकार क्षेत्रामध्ये प्रचंड नॉलेज असलेले लातूरातले नामांकित व्यक्तिमत्व, विशेष करून दररोजचं नाननानी पार्कला स्वतःचं आरोग्य स्ट्रॉंग करण्यासाठी येत आहेत. त्यांना विचारूया त्यांनी काय येत आहेत.
नमस्कार, मी व्यायाम करतोय, आपणही व्यायाम करा. माझ्या पत्रकार बांधवांना एक कळकळीची विनंती आहे की आपण दिवसभर बातम्याच्या शोधात प्रचंड फिरतो आणि त्यामुळं आपल्या शरीराकडं, आरोग्याकडं दुर्लक्ष होतं. आपल्या आरोग्याकडं काळजी आपल्या आरोग्याची काळजी घेणं प्रत्येकाची जबाबदारी आहे. त्यामुळं सकाळचा एक अर्धा तास काढून आपण व्यायामाची किंवा चालण्याची सवय लावून घ्यावी. त्यामुळे आपल्याला आपल्यामध्ये सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. दिवसभर कामाचा तो ताण येणार नाही आणि आपली एनर्जी आणि कार्यक्षमता वाढते. त्यामुळे मी सर्वांना कळकळीची विनंती करतो की आपण सकाळी लवकर उठा, अर्धा तास स्वतःसाठी द्या आणि आरोग्याची काळजी घ्या. धन्यवाद.
बघू शकता की कोटलवार साहेबांना सुरुवात केली आहे. सर, आपण कधी म्हणजे व्यायाम सुरुवात केल्यापासून तुमच्यामध्ये काय बदल वाटतो?
सर, एक तर दिवसभर आपल्याला पॉझिटिव्ह एनर्जी मिळते, थकवा जाणवत नाही आणि रात्री झोप लवकर येते.
बघू शकता की एवढं प्रचंड बिजी असताना देखील ते व्यायामला येत आहेत. त्यांनी सांगितल्याप्रमाणे प्रत्येक पत्रकार हे स्वतःसाठी वेळ देणं गरजेचं आहे, कारण की आपण समाजासाठी अहोरात्र जनतेचे प्रश्न सरकारपर्यंत पोहोचण्याचं काम करतोय, पण स्वतःकडे दुर्लक्ष कदाचित आपलं होत आहे. त्यामुळे सर्वजण आरोग्याकडे लक्ष द्या आणि स्वतःचं आरोग्य स्ट्रॉंग करा. जय हिंद, जय भारत.